महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News. Mobile number 9850363202 संपर्क साधावा. राज्यात पुढील 7 दिवस जोरदार ते अतिमुसळधार पाऊस. जिल्ह्यानुसार हवामान अंदाज पहा. राज्यात 48 तासात उत्तर मध्य महाराष्ट्र, नाशिक, अहमदनगर, पुणे, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर अनेक भागात 70 mm ते 100 mmहून अधिक पावसाची शक्यता आहे. तर काही भागात 60 mm ते 80 mm पर्यंत पाऊस होईल. उत्तर कोकण, पालघर, ठाणे, मुंबईसह संपूर्ण कोकण विभागात अतिवृष्टीची देखील शक्यता राहील. कमी कालावधी अधिक पाऊस होईल. मराठवाडा व विदर्भ पुढील 3 दिवस जोरदार ते मुसळधार पाऊस काही भागात होईल. 28 व 29 सप्टेंबरपासून पुढे 28 ते 29 सप्टेंबरपासून पुढे देखील राज्यात मेघगर्जना आणि पाऊस होईल. 5 ते 6 ऑक्टोबरच्या जवळपास अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण होईल. याचा परिणाम कोकण, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या भागात होईल. त्यानंतर बंगालच्या उपसागरावर कमी दाबाचा पट्टा निर्माण होईल. 12 ते 15 ऑक्टोबरपासून मान्सून महाराष्ट्राच्या बाहेर जाण्यासाठी पोषक वातावरण निर्माण होईल. मात्र MGO देखील त्याच काळात हिंदी महासागरावर येणार असून नीनाच्या प्रभावामुळे अधिक बळकट कमी दाब निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मान्सून गेल्यानंतर देखील राज्यात पाऊस काही भागात होईल. सध्या निनो 3.4चे तापमान कमी झाले असून नीना ॲक्टिव्ह आहे. तसेच IOD Hindi महासागराचे तापमान सतत बदल होत आहे. हलकी IOD positive होत आहे. पुढील आठवड्यात देखील अरबी समुद्राच्या तापमानात मोठा बदल होईल. उत्तर महाराष्ट्र 25 सप्टेंबर. उत्तर महाराष्ट्र, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर भागात काही ठिकाणी जोरदार पाऊस होईल. मेघगर्जना व पाऊस होईल. 25, 26, 27 अनेक भागात पाऊस होईल. अहमदनगर व नाशिक भागात येवला, सिन्नर, निफाड, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, दिंडोरी, सटाणा, कळवण, नांदगाव, चांदवड, मालेगाव या भागात पुढील 3 दिवस मुसळधार ते काही भागात अतिमुसळधार पावसाची शक्यता राहील. कोकण, सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी, ठाणे, मुंबई, पालघर काही भागात 3 दिवसात अतिवृष्टी सदृश्य पाऊस राहील. मध्य महाराष्ट्र 25 सप्टेंबर पुढील 2 दिवस अहमदनगर, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, सांगली काही भागात जोरदार मेघगर्जना व जोरदार पाऊस होईल. मराठवाडा 25 सप्टेंबर पुढील 2 दिवस लातूर, नांदेड, हिंगोली, बीड, धाराशिव काही ठिकाणी जोरदार पाऊस होईल.
जालना, बीड, परभणी या भागात 25, 26, 27 सप्टेंबर काही भागात पाऊस होईल. पुढील एक आठवडा पाऊस कायम राहील. विदर्भ 25 सप्टेंबर पुढील 2 दिवस नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा या जिल्ह्यात काही भागात मेघगर्जनेसह जोरदार पाऊस होईल. बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ तसेच विदर्भात काही भागात 26 ते 27 सप्टेंबरपासून पुढील एक आठवडा जोरदार पाऊस होईल. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News. Mobile number 9850363202 संपर्क साधावा.